नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सरकारी किंवा खासगी बसमध्ये कंडक्टर व्हायचं आहे का? पण नेमकी प्रक्रिया माहीत नाही. 10वी नंतरही सरकारी नोकरी मिळू शकते हे तुम्हाला माहीत आहे का? ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. आपण सर्वात पहिले जाणून घेऊ कंडक्टर होण्यासाठी पात्रता. तुम्हाला कंडक्टर व्हायचे असेल तर तुम्ही 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि तुमचं वय 18हून अधिक आणि 38 वर्षाच्या आत असणे पण आवश्यक आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयातून म्हणजेच RTO कडून कंडक्टर लायसन्स घेणे आवश्यक आहे. आता तुम्ही म्हणताल आमच्याकडे तर लायसन्स नाही, आम्ही ते कसं मिळवू शकतो? आता मी तुम्हाला सांगतो तुम्ही कंडक्टर लायसन्स कसे मिळवू शकता. जवळच्या RTO ऑफिसमध्ये जाऊन अर्ज भरावा. त्यानंतर तुमची दृष्टी आणि आरोग्य तपासणी केली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये उत्तीर्ण केलं जाईल. लायसन्स मिळाल्यानंतर तुम्ही MSRTC किंवा खासगी कंपन्यांसाठी अर्ज करू शकता. आता आपण जाणून घेऊ त्याची निवड प्रक्रिया कशी असते. तुम्हाला MSRTC किंवा खासगी कंपन्यांच्या जाहिराती बघाव्या लागतील. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करावा लागेल. अर्ज केल्यानंतर काही ठिकाणी तुमची लिखित परीक्षा किंवा काही ठिकाणी तुमची मुलाखती घेतली जाऊ शकते. शारीरिक चाचणी आणि कागदपत्रे तपासल्यानंतर तुमची निवड केली जाते. आता तुमची निवड झाल्यानंतर कंडक्टर म्हणून तुमच्या जबाबदाऱ्या कोणकोणत्या असतात हे आपण आता जाणून घेऊ. प्रवाशांना त्यांच्या मार्गाचे तिकीट देणे आणि त्यांच्याकडून योग्य रक्कम घेणे, बसचे वेळापत्रक पाळणे आणि प्रवाशांना मार्गदर्शन करणे, बसमध्ये शिस्त व सुरक्षा राखणे या सर्व जबाबदाऱ्या कंडक्टरच्या असतात. आता तुम्ही म्हणताल कंडक्टर झाल्यानंतर कंडक्टरला पगार किती असतो? MSRTC मध्ये जर तुम्ही कंडक्टर झाला तर सुरुवातीला तुम्हाला 15 ते 20 हजार रुपये इतका पगार दिला जातो आणि तुम्ही जर खासगी कंपनीमध्ये कामाला लागला तर खासगी कंपन्यांचा पगार वेगवेगळा असतो. त्यानंतर तुम्हाला भविष्य निर्वाह निधी म्हणजेच PF, विमा आणि इतर सुविधा मिळतात. जर तुम्ही कंडक्टर होण्याची तयारी करत असाल तर आजच RTO ऑफिसमध्ये जाऊन लायसन्स मिळवा आणि MSRTC किंवा खासगी कंपन्यांच्या जाहिराती बघून त्यावरती अर्ज करा. आणि तुमच्या मनात आणखी काही प्रश्न असतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ ज्याला कंडक्टर व्हायचा आहे अशा मित्राला किंवा घरातील परिवारातील सदस्याला नक्की शेअर करा. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.